मिरा-भाईंदर महापालिकेच्या आगामी निवडणुका तोंडावर असताना माजी अपक्ष आमदार गीता जैन यांच्या एका राजकीय कार्यक्रमातील उपस्थितीमुळे शहराच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आयोजित कार्यक्रमात त्या व्यासपीठावर दिसल्याने जैन यांनी शिवसेनेला जाहीर समर्थन दिल्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर गेल्या वर्षभरापासून गीता जैन यांनी सक्रिय राजकारणापासून काहीसे अंतर ठेवले होते. त्यामुळे त्यांच्या पुढील राजकीय भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र महापालिका निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी भाजप तसेच शिवसेनेत प्रवेश करण्यास सुरुवात केली असून विशेषतः शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या जैन समर्थकांची संख्या लक्षणीय असल्याचे चित्र आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक वीस मध्ये शिवसेनेचे संभाव्य उमेदवार अश्विन कासोदरिया आणि नैना वसानी यांच्या प्रचारासाठी पटेल युवा समाजाच्या वतीने मीरा रोड येथे संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात माजी आमदार गीता जैन यांची व्यासपीठावर उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. दीर्घ कालावधीनंतर त्यांनी कोणत्याही राजकीय कार्यक्रमाला हजेरी लावल्याने आगामी महापालिका निवडणुकीत त्या शिवसेनेला समर्थन देणार का यावर तर्कवितर्कांना वेग आला. यावर प्रतिक्रिया देताना जैन म्हणाल्या, मीरा रोड येथे पटेल युवा ग्रुपद्वारे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला मी उपस्थित होते. मी या शहराचे लोकप्रतिनिधित्व केले असल्याने येथील सामाजिक संस्थांशी माझे भावनिक नाते आहे. त्यामुळे अशा कार्यक्रमांना मी आवर्जून उपस्थित राहते. त्यांच्या या स्पष्टीकरणानंतरही त्यांच्या उपस्थितीमुळे राजकीय चर्चांना पूर्णविराम लागलेला नसून येत्या काळात त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून राहणार आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.